श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
धाराशिव जिल्ह्यात मे महिन्यात 298 मिलीमीटर म्हणजेच वार्षिक सरासरीच्या 49% पाऊस. 1865 कोटी रुपयांच्या श्री क्षेत्र तुळजापूर मंदिर विकास आराखड्याचा मंजुरी आदेश जारी आणि जिल्ह्यात यंदाच्या पावसाळ्यात 50 लाख वृक्ष लागवड करण्याचं उद्दिष्ट.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
मे महिन्यात धाराशिव जिल्ह्यातल्या 8 तालुक्यात 298 मिलीमीटर पाऊस झाला. यात सर्वाधिक 346 मिलीमीटर पाऊस भूम तालुक्यात तर सर्वात कमी 268.7 मिलीमीटर पाऊस वाशी तालुक्यात नोंदवला गेला. जिल्ह्यातल्या साधारण 13 मंडळात अतिवृष्टी झाली असून बहुतेक सर्व नदी नाले वाहते झाले आहेत. या अवकाळी पावसामुळे भूम, कळंब, उमरगा, तुळजापूर तालुक्यातल्या 324 हेक्टर फळबागांसह कांदा पिकाला फटका बसल्याचा प्राथमिक अहवाल कृषी विभागानं दिला आहे. वीज पडून 2 जणांचा मृत्यू झाला तर 36 जनावरं दगावली. या पार्श्वभूमीवर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी तुळजापूर आणि धाराशिव तालुक्यातल्या बाधित शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. तातडीनं पंचनामे पूर्ण करून मदतीसाठीचा अहवाल शासनाकडे सादर करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिले. श्री क्षेत्र तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्याचा 1865 कोटी रुपयांचा प्रकल्प राज्य सरकारनं मंजूर केला आहे. या विकास आराखड्याच्या अनुषंगानं नियोजन विभागाकडून प्रशासकीय मान्यतेचा शासन निर्णय जारी करण्यात आला असल्यानं चालू आर्थिक वर्षापासूनच त्याची अंमलबजावणीही सुरू होणार असल्याची माहिती मित्रचे उपाध्यक्ष तथा श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. तुळजाभवानी देवीचं तीर्थक्षेत्र जागतिक दर्जाचं पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्याच्या दृष्टीनं या आराखड्यातली सर्व कामं पुढील 3 वर्षात म्हणजेच 2028 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. धाराशिव जिल्ह्यात यंदाच्या पावसाळ्यात 50 लाख वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. 19 जुलै रोजी एकाच दिवशी 20 लाख वृक्ष लागवड करण्याचं नियोजन असून यासंबंधी सर्व नोडल अधिकाऱ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या वेळेत पार पाडाव्यात असे निर्देश जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी दिले. गाव पातळीवर प्रत्येक गावातून 300 व्यक्ती या वृक्ष लागवड मोहिमेत सहभागी होतील. 6 महिन्यानंतर या मोहिमेचा आढावा घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. धाराशिव जिल्ह्यात मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी तसंच त्यांच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन देण्यासाठी महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या लेक लाडकी योजनेच्या पहिल्या टप्प्यात 3888 मुलींना याचा लाभ देण्यात आला. यासाठी पहिल्या हप्त्याचे 1,94,40,000 रुपये थेट खात्यात वितरित करण्यात आले. ऑपरेशन सिंदूर राबवल्याबद्दल भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी धाराशिव जिल्ह्यात धाराशिव, तुळजापूर, भूम, परंडा, लोहारा, उमरगा यासह सर्वत्र तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. धाराशिव जिल्ह्यातल्या 100 सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या शिवारात स्मार्ट PIS तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात AIचा वापर करण्यात येणार आहे. त्यासाठी राहुरीच्या कृषी विद्यापीठाकडून जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांना पहिल्या टप्प्यात प्रशिक्षण देण्यात येणार आहे. विद्यापीठानं विकसित केलेल्या स्मार्ट PIS sensor based सिंचन तंत्रज्ञानाचा वापर जिल्ह्यात यशस्वीपणे करण्याचा प्रयत्न आहे.
उस्मानाबाद रेल्वे स्थानकाचं नामांतर धाराशिव रेल्वे स्थानक करण्यास नुकतीच मान्यता देण्यात आली. खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांच्या प्रयत्नामुळे या प्रक्रियेला गती मिळाली. यात बिहार इथल्या बौद्धगयामधील महाबोधी बुद्ध विहार बौद्ध धर्माच्या ताब्यात द्यावं यासाठी बीटी ॲक्ट 1949 रद्द करण्याची मागणी भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे अध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर यांनी केली. तुळजाई कृषी उत्पन्न वृद्धी अभियान धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांसाठी नव्या आर्थिक आणि सामाजिक परिवर्तनाची नांदी आहे. तुळजापूर तालुक्यातल्या माळुंब्रा आणि मसला शिवारात 1000 एकर क्षेत्रावर हा महत्त्वपूर्ण प्रकल्प सुरू होत आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील अद्ययावत बाबींच्या मदतीनं शेतकरी बांधवांचं उत्पन्न दीडपट वाढवण्याच्या दृष्टीनं मित्रच्या माध्यमातून हे अभियान राबवण्यात येत आहे. धाराशिव जिल्ह्याचा इयत्ता 12वीचा निकाल 92.32% लागला आहे. जिल्ह्यात यावेळीही कॉपीमुक्त अभियानाची कडक अंमलबजावणी करण्यात आली. दहावीच्या परीक्षेचा धाराशिव जिल्ह्याचा निकाल 95.37% लागला असून 21,046 पैकी 20,072 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण 97.50% तर मुलांचं प्रमाण 93.91% इतकं आहे.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.